काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, आपल्यातील पांडित्याचा अहंकार आपल्याला सोडत नाही, तोच सद्गुरू दर्शनाच्या आड येत असावा अशीच अनंतशास्त्री यांना शंका बाधली म्हणा अगर काहीही म्हणा, या रामेश्वराच्या प्रवासात त्यांनी मौन धारण केले होते व सदा सर्वकाल भगवतचिंतनपर त्यांची वृत्ती बनली होती. प्रवासात यांचे तेज व सदाचारनिष्ठा पाहून यांना राहवून घेऊन यांचा सत्कार करावा म्हणून पुष्कळांनी इच्छा प्रदर्शित केली, पण ते कोणाच्याच आग्रहाला बळी पडले नाहीत. तरीपण अनपेक्षितपणे शास्त्री पंडितांकडून बहुमान केला गेल्यास निरपेक्षपणे मिळालेले धन, कनक, वस्त्रे वगैरे ते गोरगरिबांना वाटून टाकीत असत. सद्गुरू दर्शनाकांक्षी अनंतशास्त्र्यांची ही बाह्य अवडंबर निरर्थक आहे अशी बालंबाल खात्री झाली असावी. या खेपेच्या यात्रेत साधू सत्पुरुष, योगी व महात्म्यांचा शोध करण्यावर व अशांच्या जवळ वास करण्यावर त्यांनी भर दिला होता. अशा रीतीने अनेक क्षेत्र व नगरे येथे त्यांनी संचार केला व असा संचार करीत करीत ते होळकरांची राजधानी इंदूर या गावी आले. इंदूरला येईपर्यंत संध्याकाळ झाल्याने अनंतशास्त्र्यांना तेथे मुक्काम करणे भाग पडल्याने ते गावच्या मध्यभागी असलेल्या मारुती मंदिरात उतरले. संध्याकाळची वेळ असल्याने अनेक भाविक मारुती दर्शनास येत जात होते. त्या गावचे भैयासाहेब मोडक नावाचे श्रेष्ठ ब्राह्मण मारुती दर्शनाला आले असता त्यांनी अनंतशास्त्र्यांना भाविकपणे नमस्कार केला व कुशल प्रश्न करून त्यांनी त्यांची सर्व हकीकत समजून घेतली. भैयासाहेबांनी वैराग्यनिधी अनंतशास्त्र्यांना आपल्या घरी वास करावा अशी नम्र विनंती केली. अनंतशास्त्री यांनी मधुकरी अन्नाखेरीज मी काही सेवन करीत नाही व रात्री तर मी काहीच घेत नाही, त्यामुळे आग्रह करू नका. एवढी रात्र मारुतीच्या सानिध्यात काढून सकाळी पुढे प्रयाण करीन म्हणून सांगितले. दीनवदन झालेल्या भैयासाहेबांनी, शास्त्रीजी, आपल्या दर्शन मात्रानेच आपल्याला घरी नेण्याची इच्छा मला झाली आहे. आपण न आल्यास माझ्या मनाला फार असमाधान होईल, करिता माझ्या घरी येण्याची कृपा करावी व मला संतुष्ट करावे अशी नमस्कार करून प्रार्थना केली.
यांचे शुद्ध प्रेम पाहून त्यांचे मन न दुखविण्याच्या इराद्याने अनिर्वाह पक्षी शास्त्री त्यांच्या घरी मुक्कामास गेले व रात्री तेथेच राहिले. भैय्यासाहेब मोडकांबरोबर त्यांच्या घरी मुक्कामास आल्यावर अनंतशास्त्र्यांनी आपले सायंकाळचे आन्हिक आटोपले. भैय्यासाहेबांनी त्यांच्याजवळ बसून भगवद्भक्तीसारख्या अनेक जिव्हाळ्याच्या विषयांबाबत आपल्या काही कूटप्रश्नांचे निरसन करून घेतले. भैय्यासाहेबांना खरोखर महदानंद झाला व त्यांच्या तोंडून अकल्पितपणे "साधू संत आले घरा, तोची दिवाळी दसरा" असे उद्गार बाहेर पडले. याच सुमारास श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा मुक्काम इंदोर येथे असून त्यांचे वेदांतावर निरूपण चालत असे. त्या निरूपणास जाण्याची वेळ होताच भैय्यासाहेब शास्त्र्यांना "तुम्ही प्रवासाच्या दगदगीने शिणला आहात तरी स्वस्थ झोपा. गावात गोंदवलेकर रामदासीबुवांची वेदांतावर निरूपणे दररोज चालू आहेत. ते ऐकण्यास मी जातो" असे विनयपूर्वक सांगून त्यांची परवानगी घेऊन ते गेले. भैय्यासाहेब गेल्यानंतर अनंतशास्त्र्यांना झोप येईना. त्यांच्या मनात सारखा विचार घोळू लागला. मी किती अविचारी! सद्गुरुशोधासाठी हिंडणाऱ्या मी सत्पुरुषाचे दर्शन घ्यायला पाहिजे होते. उद्या मी पुढे जाणार. या सत्पुरुषाचे दर्शन न घेता गेलो आणि हेच सद्गुरू असले तर पुन्हा यांची गाठ केव्हा व कशी होणार? वगैरे विचाराने बेचैन होऊन अखेर उद्या या महनीयांचे दर्शन घेऊनच पुढे जावे असा विचार ठाम ठरवून शास्त्री झोपी गेले. नित्याप्रमाणे पहाटे उठून स्नानसंध्यादि आन्हिक त्यांनी आटोपले. आपण होऊन ते भैय्यासाहेबांकडे गेले व त्यांनी त्या सत्पुरुषाची चौकशी केली आणि त्यांचे दर्शन आपणास करविता का अशी पृच्छा केली. भैय्यासाहेबांनी "त्या सत्पुरुषास श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात. ते गोंदवल्यास असतात, पण त्यांचा भक्तवृंद येथे फार असल्याने ते वरचेवर येथे येतात. त्यांचे शिष्य महाराजांना मारुतीचा पूर्णांश व समर्थ रामदासस्वामींचा अवतार मानतात. तुमची इच्छा असेल तर जरूर तुम्हास त्यांचे दर्शन करवितो" म्हणून भैय्यासाहेबांनी सांगताच अनंतशास्त्री फलपुष्प घेऊन त्यांच्याबरोबर दर्शनास जाण्यास सिद्ध झाले. असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज हे दर्शनासाठी तेथे जाऊन पोहोचले त्यावेळी त्रिगुणातीत व मायातीत असे श्री ब्रह्मचैतन्य महाराज केवल कौपीन धारण करून मध्यभागी बसले होते. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज व श्री महाराज यांची प्रथम भेट आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.